अ, मॅडम नमस्कार, मी तुषार खरात बोलतो मुंबईवरून, लयभारीवरून, लयभारीमधून. आपण अ, गेल्या काही दिवसापासून नियमितपणे बोलतोय. अ, काल अ, जयकुमार गोरेंनी अ, विधिमंडळामध्ये, म्हणजे जे अ, लोकशाहीचं पवित्र मंदिर आहे तिथं प्र प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं की अ, मी संबंधित महिलेला म्हणजे तुम्हाला कुठलेही फोटो म्हणजे गलिच्छ फोटो पाठवलेले नाहीत, म्हणजे मी फोटो पाठवलेले नाहीत असं ते बोललेले आहेत आणि मी निर्दोष आहे, मला न्यायालयाने निर्दोष सोडलेलं आहे असं त्यांनी अ, अ, सगळ्या प्रसारमाध्यमांसमोर सांगितलेलं आहे. तर खरं काय आहे, म्हणजे तो ते खरंच निर्दोष सुटलेत आणि त्यांनी फोटो पाठवलेले नाहीत, तर यात तथ्य आहे का?
हे अतिशय चुकीचं वक्तव्य काल त्यानं केलेलं आहे. मी पण ऐकलं ते की फोटो त्यांनी पाठवलेले नाहीयेत. मग ज्या फोटोचा अल्बम पोलिसांनी बनवला त्यावेळी तो काय त्याच्या बारशाचे फोटो त्यांनी बनवलेत का?
हं.
ते फोटो जे पाठवलेत, अल्बम बनवलाय तो काय त्याच्या बारशाचा अल्बम आहे का?
हं.
आणि समजा तू हे केलेलंच नव्हतंस तर तुला मुंबई हायकोर्टाने तुझा अटकपूर्व जामीन अर्ज का फेटाळला?
हां.
satara न्यायालयानं तुझा जामीन अर्ज का फेटाळला? तू दहा दिवस त्यावेळी आत का राहिलास?
हं.
तू चुकलास, तू चुकी केलीस म्हणून तू दहा दिवस आतमध्ये राहिलास.
हां. हां.
तुझ्या मोबाईलवरून फोटो आले होते, मग तू तो मोबाईल फोडून अक्षरशः म्हणजे मोबाईल असा हातोड्याने फोडून त्याने तो कोर्टात सबमिट केला.
हां. हां. हां.
मग तू एवढा शुद्ध आहेस, एवढा खरा आहेस, तर तू मोबाईल फोडून का दिलास कोर्टात?
हां. अच्छा. बरं. हं.
बरोबर आहे ना? आज का जर तू काहीच केलेलं नाही तर मी जसं पोलिसांना माझा आहे तसा मोबाईल पोलिसांच्या ताब्यात दिला पंचनामा करतेवेळी किंवा ही केस करताना
बरं. हां. हां. तू कुणाचा तुमचा तुमचा मोबाईल तुम्ही आहे तसा पोलिसांना दिला. बरं.
आहे तसा दिला, कर नाही त्याला डर नाहीये.
हां, हां. अच्छा, आणि त्याने काय अ, जयकुमार गोरेंनी काय केलं फोडून?
जे गोरेनी काय केलं की त्याच्या मोबाईलमध्ये तो इव्हिडन्स होता, मग त्यानं तो मोबाईल पूर्णपणे फोडला.
ओके. हां.
आणि असं कोर्टाच्या ऑर्डरमध्ये सुद्धा म्हटलेलं आहे.
अच्छा.
तो जे म्हणतो ना की मी निर्दोष आहे, मला निर्दोष मुक्तता केली, मी बोलते यावरती पण पण जो मोबाईल तू कोर्टात सबमिट केलास तो पूर्णपणे फोडून त्या मोबाईलचा नासधूस करून केलं.
हां. हां, हां. हां. हो. हां.
पण पोलिसांच्याकडे काहीतरी सॉफ्टवेअर असतं, ते त्यातला डेटा इरेज होत नाही.
अच्छा.
म्हणजे तुम्ही इथं आज मला एखादी इमेज पाठवली आणि त्यानंतर ती डिलीट केली तर ते तुमच्या मोबाईल पुरती डिलीट होते, तुमच्या पुरती, पण कुठंतरी तो डेटा स्टोअर होतो.
हां, हां. अच्छा, अच्छा.
आणि आताची टेक्नॉलॉजी सात आठ नऊ वर्षांनी खूप पुढे गेलेली आहे.
बरं. हां.
त्यामुळं आता सुद्धा मी आता devendra fadnavis जे आपले मुख्यमंत्री आहेत त्यांना संपूर्ण महाराष्ट्र देवाभाऊ या नावाने संबोधतो.
हां. हां.
मी सुद्धा त्यांना देवाभाऊ नावाने संबोधते आणि मी त्यांना अशी विनंती करते की हे फोटो जे आहेत हे त्यांनी
हां, हां.
त्यांच्या हे त्यांचे अधिकार वापरून त्यांनी हा अल्बम ताब्यात घ्यावा.
अधिकार म्हणजे गृह खात्याचे पोलीस पोलिसांकडनं असं म्हणतात.
हा, त्यांनी पोलीस प्रशासनाला सांगून तो अल्बम ताब्यात घ्यावा, त्यातले फोटो बघावेत, त्याला दाखवावेत, इतर आमदारांना दाखवावेत की त्यानं काय केलेलं आहे, कसे फोटो पाठवलेले आहेत, आणि त्यानंतर त्यांनी बोलावं, त्यानंतर त्यांनी प्रसिद्धी माध्यमांना द्यावं.
हां. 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 अच्छा, पण हं.
आता त्यानंतरचा जो तुमचा प्रश्न आहे की मी निर्दोष सुटलो असं त्याचं म्हणणं आहे.
नाही नाही, अ, ह्याच्यातलं एक थोडासा अगोदर विचारतो की अ, तुम्ही म्हणताय की अ, देवाभाऊंनी ते अ, त्यांचे अधिकार वापरून पोलिसांकरवी ते अ, अल्बम बाहेर काढावा फोटोंचा.
हो हो, बाहेर काढावा, त्याला दाखवावा, त्या गोरेला त्यांनी स्वतः बघावा, आणि शिवाय इतर जे राजकीय नेते आहेत, जे माझे हितचिंतक आहेत त्यांनाही दाखवावं की हा काय लायकीचा माणूस आहे आणि ह्याने काय फोटो मला पाठवलेत.
अ, आ, पण ते काल तर काल तर जयकुमार हं. आणि अ, परंतु तो तर काल jaykumar gore तर काल म्हणाले की अ, ब- न्यायालयाने ते सगळं नष्ट केलंय, ते नष्ट करायला सांगितलं.
नाही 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 नाही, टेक्नॉलॉजी खूप पुढे गेलेली आहे, ते फोटो पुन्हा उपलब्ध होऊ शकतात, होऊ शकतात.
हां. हां. अच्छा. अच्छा, बर.
नष्ट केले वगैरे हा त्याचा बचाव पक्ष आहे.
अच्छा, ओके.
हा, जसं तो म्हणतोय की मी पाठवलेच नाहीयेत, मग नष्ट केले हे तरी का म्हणतोय?
हां.
तू नाही ना पाठवले,
हो. बर.
मग तू नष्ट केले तरी का म्हणतोयस?
हां.
हे त्याला कुठून कळालं?
ओके.
हा, म्हणजे तुला हे मंजूर आहे ना, मान्य केले तू की तू पाठवलेत, नष्ट केलेत म्हणतो म्हणजे तू तुला मान्य आहे, तू पाठवलेत,
हां. हं.
बरोबर आहे ना?
बरोबर, बरोबर.
हा हा हा. आणि आता त्यानंतर की तो जे म्हणतो की मी निर्दोष सुटलो, तू निर्दोष कसा सुटलास?
हां. हं. हं.
त्या कोर्टाच्या चेंबरमध्ये तू मला साष्टांग दंडवत घातलास, हात जोडलेस माझ्या पुढं, गिडगिडलास माझ्या पुढं की काही करा पण मला या केसमधून बाहेर काढा, मी पुन्हा तुम्हाला त्रास देणार नाही, माफीनामा लिहून दिला मला.
अच्छा. हां. हां.
त्यानंतर ती केस मी मागे घेतली आणि त्यामुळं हा निर्दोष सुटला. मग तुझ्याकडे का जर इतकं होतं, तू इतका शुद्ध पाक आहेस, तर तुला काय गरज होती की मग कोर्टाच्या चेंबरमध्ये यायचं, हातापाया पडायचं, मला प्रेशराईज करायचं ती केस मागे घेण्यासाठी, मी काय गरज होती तुला?
अच्छा. हां. हां. हं. हं. अच्छा. ओके. हं, हं. मी अ, बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे ना?
अ, अ, दुसरं काहीतरी अ, ब- म्हणजे तुम्ही खरंच हां, हां.
आणि या एवढ्यावरतीच फक्त हे त्याचं म्हणणं आहे की मी निर्दोष सुटलो, निर्दोष सुटलो.
हं. हं.
नाही, असं निर्दोष नाही सुटलेला तू.
अच्छा.
निर्दोष तुझ्यावर आम्ही उपकार केलेत, मी उपकार केलेत तुझ्यावर, तुला निर्दोष सोडलाय, तू तुला बाहेर काढला.
हां. हं.
मला त्यावेळी जरा जरी कल्पना असती की हा माणूस पुन्हा मला त्रास देणार आहे तर मी ह्याला अजिबात निर्दोष सोडला नसता.
हां. अच्छा.
अजिबात निर्दोष सोडला नसता. आणि मला अजून एक तुम्हाला सांगायचं आहे, सगळ्या प्रसिद्धी माध्यमांना किंवा आपल्या ज्या वृत्तपत्र वाहिन्या आहेत, जे माझे जे माझे हितचिंतक आहेत, जे माझ्यासाठी आवाज उठवत आहेत, त्यांना माझी एक नम्र विनंती आहे की या घाणेरड्या प्रकारामध्ये आपण सरसेनापतींच्या नावाचा कुठेही उल्लेख करू नये.
हं. हां. हं. हं.
जयकुमार सारख्या घाणेरड्या माणसासाठी त्या महान माणसाचा कुठेही उपयोग करू नका.
बरं.
मलाही त्या गोष्टीचा खूप त्रास होतोय, त्यांनी मला तेव्हाही त्रास दिला, आत्ताही तो पुन्हा मला त्रास देतोय, पण त्या नावाचा उल्लेख करू नये अशी माझी सगळ्यांना विनंती आहे.
बरं. बरोबर, बरोबर.
सरसेनापतींच्या नावाचा कुणीही उल्लेख करू नका अशी माझी विनंती आहे.
बर बर. अच्छा, दुसरा एक अ, प्रश्न असा विचारतो की अ, ज्यावेळी काल अ, मी तिथं विधान भवनात होतो तर खाजगीमध्ये लोक असं बोलत होते. खरं तर मी तुमच्याशी फार स- संवाद साधलेला आहे आणि तुम्ही अ, तुमची मी माहिती घेतली सातारमधनं, तर तुमचं चारित्र्य फार चांगलं आहे, तुमची इमेज चांगली आहे आणि म्हणून मी खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभा राहिलो. परंतु अगदी आमचे पत्रकारसुद्धा खाजगीमध्ये किंवा लोक शंका व्यक्त करतायत की अ, जयकुमार गोरेंनी इतके फोटो अ, त्यांना पाठवले म्हणजे ह्या दोघांचं काहीतरी अफेअर असेल, काहीतरी ह्या दोघांचं भानगड असेल, अशा पद्धतीचं लोकांना अजूनही संशय आहे. तर त्याच्यावर तुम्ही काय सांगाल?
हे त्यांनी पसरवलेला एक व्हायरल केलेला मेसेज आहे स्वतःची इमेज चांगली करण्यासाठी,
हं. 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 अच्छा.
पहिली गोष्ट.
हं.
दुसरी गोष्ट, मी आतापर्यंतच्या ह्याच्यामध्ये मी जसं तुम्हाला परवा पण सांगितलं की मी त्याला तीन तीन ठिका तीन वेळा सार्वजनिक ठिकाणी माझी त्याची गाठ पडलेली आहे.
हो. हो.
एकदा सकाळच्या का कार्यक्रमामध्ये ती आमची पहिली भेट पाच मिनिटाची, त्यानंतर त्याच्या निवासस्थानी, हा आपलं दैनिक सकाळ, त्यानंतर त्याच्या निवासस्थानी जिथं त्याचा जनता दरबार होता, शंभर एक लोक होते तिथं सुद्धा.
दैनिक दैनिक सकाळच्या सकाळ पेपर. हं. हां.
आणि त्यानंतर कोर्टामध्ये ही केस मागे घेताना जसा तो चोरासारखा बसला होता, मी तुम्हाला तेव्हाही बोलले, त्याच्या त्याच्याकडे हिंमत नाही माझ्या डोळ्यात डोळे घालून बोलायची, असा खाली मान घालून बसला होता चोरासारखा.
हं. हां. हां. अच्छा.
फक्त मी तीनदा भेटलेली. हे स्वतःची कातडी बचावायसाठी तो प्रत्येक वेळी माझ्यावरती घाणेरडे आरोप करतो, प्रत्येक वेळी घाणेरडे आरोप त्याने केलेले आहेत.
हं. हं, हं. बरं. अ, आणखीन एक अ, सवाल असा आहे की लोक म्हणतात की अ, म्हणजे तुम्ही म्हणताय की तो सात आठ महिने अ, व्हिडिओ पाठवत होता, मग तुम्ही अ, म्हणजे अ, शांत का राहिला आणि अ, ते ब्लॉक का केला नाही नंबर वगैरे? आठ महिने तुम्ही का हे केलं म्हणजे त्याचे स
नाही, हे बघा, तुम्ही का जर ती एफ आय आर वाचली असेल तर त्यामध्ये त्याच्याकडून तीन नंबरचा वापर झालेला आहे.
हां. अच्छा.
हम्म हा म्हणजे मी एक नंबर ब्लॉक केला तर तो दुसऱ्या नंबरवर मला पाठवत होता.
बर. अच्छा.
आणि समजा आपल्याकडं सॉफ्टवेअरमध्ये समजा कॉलिंगला ब्लॉक केलं, व्हॉट्सअपला ब्लॉक केलं, तर इतर काही ॲप जे असतात मग मग ते यूज करायचे, त्यावरून फोन करायचे, व्हिडिओ कॉल करायचे.
हं. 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 हां. बरं. अच्छा, असंही केलं होतं म्हणजे एक तुम्ही काही नंबर ब्लॉक केल्यानंतर दुसऱ्या फोनवर.
हा, म्हणजे तुम्ही तुम्ही एफ I R काढा, ती नीट वाचा. त्यामध्ये तीन नंबर मी पोलीस स्टेशनला दिलेले आहेत, तीन नंबर आहेत त्याचे, आणि त्या तिन्ही नंबरवरून ते आलेले आहेत, एका नंबरवरून आलेले नाहीयेत, वेगवेगळे नंबर आहेत ते.
अच्छा. बरं. बरं. हं.
आणि ते वेगवेगळे नंबर प्रत्येक ठिकाणी. आणि हे तुम्ही म्हणता ह्या हे आहे म्हणजे की मी पोलीस स्टेशनला का नाही गेले, मी ह्याला प्रत्येक वेळी सांगत होते की मी असं काही केलं मी पोलीस स्टेशनला जाईन किंवा मी आणि काय करेन.
हं. हं.
शेवटी काय माहितीये का की आत्ता जी परिस्थिती माझी आहे ना, जी जे त्यांनी मला बदनाम केलेलं आहे, हे मला त्यांनी त्यावेळी केलं असतं, फक्त आजचं उद्या झालेलं आहे एवढंच.
हं. हं, हं. हं, हं. Okay, okay. अच्छा. दुसरं असं की काही लोकं असं म्हणतायत की अगदी म्हणजे तुमच्यावरही आणि माझ्यावरही आरोप की हे ब्लॅकमेलिंगसाठी केलं जातंय किंवा तुमचा तुमचा काहीतरी अ, त्याच्याकडनं काय पैसे उकळणे वगैरे असा हेतू असेल वगैरे असंही आरोप केले जात आहेत.
हे बघा, देवाच्या कृपेने मी चार टाइम खाते, व्यवस्थित आहे आणि चांगली राहते, अगदी छान.
हं. हं, हं. अच्छा.
म्हणजे ह्याच्या पैशाची मला काही गरज नाहीये.
हं, हं.
आणि ह्या असल्या नालायक थर्ड क्लास माणसाचा पैसा घेऊन मी माझी पापं धुवायला कुठं जायचं?
हं.
आता तर कुंभमेळा पण संपला.
हं, हं. हं.
नाही, हे अतिशय खोटं आहे. हे सगळं हे तो रचतोय.
अच्छा.
त्यावेळी पण त्यानं हे असंच केलं, विरोधक आहेत, विरोधक पाठीशी आहेत, अमुक आहे.
हं.
त्यावेळी पण माझ्या पाठीशी कोणी नव्हतं, आजही माझ्या पाठीशी कोणी नाहीये किंवा मला कोणी सपोर्ट करत नाहीये.
अच्छा, तुम्ही ते
माझं हे एक ह्यामध्ये माझी एक चुकी आहे की आता जशी मी प्रसार माध्यमांच्या समोर आले तसं मी त्यावेळी यायला हवं होतं.
हं. हं.
त्याचवेळी त्याला थोडासा अटकाव झाला असता आणि त्याला जे मंत्रीपद आता मिळालेलं आहे ते मिळालं नसतं, इतका नालायक माणूस आहे म्हणून.
हं. हं. बरोबर. अच्छा, ते अ, तुम्ही मगाशी बोलला बरं झालं की त्याच त्याचं असं म्हणणं आहे की हे विरोधक म्हणजे काहीही झालं तरी ते विरोधकांचं नाव घेतात, त्यांचा अ, लक्ष बरं, हां.
तो प्रत्येक त्याचे जे जे काही गुन्हे उघड होतात तो प्रत्येक ठिकाणी विरोधकांचं नाव घेतो. आता माझ्या कानावरती तो एक विषय आहे पेपरमध्ये वाचून आलेला मायणी कॉलेजचा, तिथं सुद्धा विरोधकांचंच नाव घेतलेलं आहे.
हां. हो.
विरोधक काय सांगायला येतात का तिथं, मे त्यानं काहीतरी केलेलं आहे, ते मेलेल्या लोकांचे पैसे घेतले को कोविड मधल्या,
हो. हो, हो. हं.
मग ह्यात कुठून आले विरोधक?
बरोबर.
हा तुझा विचार करून केलेला प्लॅन आहे.
हं. बरोबर. तुमच्याही बाबतीत काही विरोधकांनी सांगितलं का त्याला, म्हणजे त्याचे जे काही नग्न फोटो आहेत ते विरोधकांनी थोडी त्याला सांगितलं तू नग्न फोटो पाठव. बरोबर.
हा, तेच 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 मी तुम्हाला म्हणते की हे त्याचं हे फक्त कातडी बचाव काम आहे आणि विरोधकांनी मला सांगायचं आणि मी करायचं.
हं, हं. हं.
बरं, त्याला काहीतरी पुरावा लागेल ना.
हं. हं.
समजा विरोधकांनी मला सांगितलं,
हं.
हं.
त्याला काहीतरी बेस लागेल ना, का नुसतंच आपलं ओरडायचं?
बरोबर. बरोबर. दुसरे एक हे आमचे सगळे प्रसारमाध्यमातले मित्र असतील सगळे, त्यांचं माझं म्हणणं म्हणजे अ, असं आहे की अ, तुमच्याकडे एखादा तरी फोटो आहे का त्याचा? त्याने जर इतके घाणेरडे फोटो पाठवलेत, अ, काय तीनशे साडेतीनशे वगैरे, त्यातला एखादा तरी फोटो तुमच्याकडे कुठे आहे का, सापडू शकेल का?
मला शोध घ्यावा लागेल,
बर.
मला शोध घ्यावा लागेल.
पण हे फोटो कुठं मिळू शकतील जर समजा शो
मिळाले तर मी तुमच्याकडे नक्की पाठवीन. तर तद त्या दरम्यान आत्ता माझ्याकडे आणखीन एका महिलेचं असं हे आलेलं आहे, मला अजून एका महिलेचा कॉल आलेला आहे की ह्या गोरेने तिलाही असा त्रास दिलेला आहे.
हं, हं. हां. अच्छा. बर.
हा, पण ते सुद्धा वेळ आली की मी ते समोर आणेन.
बर.
हम्म त्या हा त्या पण महिलेला ह्याने त्रास दिलेला आहे.
अच्छा अच्छा. हं.
वेळ आली की ते पण मी समोर आणते.
बर. बर बर बर. अच्छा अच्छा.
हा,
म्हणजे ते अ, त्या महिलेचं प्रकरण तुम्हाला अगोदरपासून माहीत आहे काय आत्ता हे तुमचं ओपन झाल्यानंतर ते तुम्हाला त्यांचा फोन आला वगैरे?
नाही, माझ्या थोडंसं ते कानावरती होतं, पण आत्ता त्या महिलेने स्वतःहून मला कॉन्टॅक्ट केलेला आहे, संपर्क केलेला आहे.
अच्छा अच्छा. म्हणजे अगोदर तुम्हाला काय माहीत नव्हतं, फक्त कानावर होतं आणि आता
कानावर होतं, म्हणजे असं काहीतरी आहे असं कानावर उडत उडत जे आलेलं होतं ते, पण आता ज्यावेळी मला फोन करून ज्यावेळी संबंधित महिलेने सांगितलं तर ते पण मी हा ते ते सुद्धा मी तुम्हाला वेळ आले की ते ते सुद्धा मी ओपन करते.
हं, हां. त्यांच्या म्हणजे ते ते ती केस कशी आहे, म्हणजे त्यांनाही त्या महिलेलाही असेच फोटो पाठवले होते की काय वेगळा त्रास आहे?
नाही, मी मी आता त्या बाबतीत काय काहीच बोलणार नाही. मी तुम्हाला हे सगळं एक दोन दिवसानंतर सगळं अपडेट तुम्हाला देते, त्याही महिलेचं सगळं अपडेट देते तुम्हाला, अगदी अगदी व्यवस्थित.
अच्छा अच्छा. बर बर. मग आत-
अर्धी अर्धी माहिती देण्यात काहीच अर्थ नाहीये.
बरोबर. बरं, मला आता एक सांगा की तो जो ज्या मोबाईलवर तुम्हाला फोटो पाठवले होते, जो तुमच्याकडचा मोबाईल आहे, तो पोलिसांनी ताब्यात घेतला होता का त्यावेळी?
माझा मोबाईल ना?
हो हो.
हो हो, पंचनामा करायसाठी जे काही इमेजेस होत्या त्या तो मोबाईल त्यांनी ताब्यात घेतला होता.
हं. मग ते तो त्या मोबाईलमध्ये आता तो मोबाईल तुमच्याकडे आहे का की पोलिसांकडेच आहे अजून?
पोलिसांकडेच आहे, पोलिसांकडेच आहे.
बरं, मग त्या मोबाईलमध्ये मिळू शकतील का हे सगळे फोटो?
हो, मिळणार ना. मी तेच माझी देवाभाऊंना विनंती आहे की त्यांनी त्यांचे अधिकार वापरून हे सगळं प्रकरण पुन्हा उघडकीला आणावं आणि ह्याची पुन्हा चौकशी सुरू करावी.
हं, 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 हं,
माझी विनंती आहे त्यांना, ते हे करू शकतात.
हं,
आणि त्यांनी माझ्यासाठी हे अगदी भाऊ म्हणून मी त्यांना विनंती करते की त्यांनी हे सगळं प्रकरण पुन्हा
हं, हं, हं,
उजेडात आणावं. लोक विरोधक जे बोलतायत किंवा हा जे बोलतोय पैशासाठी केलं,
हं, हं,
हे सगळ्यांचे दात घशात जातील, इव्हन गोरेचे दात सुद्धा घशात आतपर्यंत जातील की त्यानं काय पाठवले.
हं, हं.
ओपन करावं हे त्यांनी, करू शकतात ते, करावं हे त्यांनी, माझी त्यांना विनंती आहे, करावं त्यांनी.
अच्छा.
आता हे bjp किंवा ह्या सत्ताधारी पक्षामध्ये अनेक महिला नेते आहेत मोठमोठ्या, चित्रा वाघ आहेत, मनीषा कायंदे आहेत, रुपाली चाकणकर आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
यांचा कोणाचा फोन आला का तुम्हाला? काय आता हे सगळ्यांचे फोन येत असतील तुम्हाला, तर त्यांचा कोणाचा फोन आला का?
नाही, नाही, नाही आला, काही संपर्क नाही.
काय काय त्यांना तुम्ही काय सांगाल ह्या तिघींना? नीलम गोऱ्हे सुद्धा आहेत, त्या तर उपसभापती आहेत.
नाही, माझी जी बदनामी ह्या गोऱ्यानं चालवलेली आहे ती थांबवावी, त्यासाठी त्यांनी मला मदत करावी.
हं. हं. अच्छा.
मी आम उपोषण तर करणारच आहे सतरा तारखेला, त्यामध्ये त्यांनी मला त्या त्यामध्ये त्यांनी सहभागी व्हावं अशी माझी इच्छा आहे.
हं. अच्छा. बर, ठीक आहे. मग या व्यतिरिक्त आणखीन तुम्हाला काय सांगायचं आहे स्वतःहून?
नाही, स्वतः नाही काय सांगायचं, पण त्यांनी जे काय आरोप काल केलेले आहेत ते सगळे खोटे आहेत, बिनबुडाचे आरोप आहेत ते, पुरावे आहेत, कोर्टामध्ये आहेत, नाश केलेले नाहीयेत.
हं. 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 हं.
मोबाईल त्यांनी त्याचा फोडून दिलेला होता, त्यात पुरावे होते म्हणून मी माझा मोबाईल आहे असा दिलेला होता.
हं. हं.
दुसरी गोष्ट की तो जो म्हणतो की निर्दोष नाही, मी केस मागे घेतली, तू पाया पडलास कोर्टाच्या चेंबरमध्ये माझ्या, त्यामुळे मी ती केस मागे घेतली म्हणून तू निर्दोष सुटलास.
हं.
त्यावेळी पण मला त्यांनी असं टॉर्चर केलं होतं, केस केस मागे घे नाहीतर तुला जिवंत सोडणार नाही, हे अशा प्रकारचे ते जे धमक्या मला वारंवार येत होत्या.
हं, हं. हं. अच्छा. बरं.
हा, हे असं सगळं प्रकरण आहे. आणि यामध्ये कसल्याही प्रकारचा म्हणजे कोणी माझा विरोधक सपोर्ट करतोय तेव्हाही नाही ना आत्ताही नाही.
हं. आता ते जे दुसऱ्या महिलेला त्यांनी जे त्रास दिलाय त्या महिलाही म्हणजे म्हणजे आपल्या मुंबईतल्या आहेत की तिकडच्या sataraच्या आहेत की कुठल्या आहेत त्या?
नाही, मी ते तुम्हाला आत्ता नाही सांगणार. मी तुम्हाला सांगितलं ना, अर्ध्या अर्ध्या माहितीचा तुम्हाला काहीच उपयोग नाही. मला तुम्ही दोन दिवस द्या, दोन दिवसात मी पुराव्यानिशी तुमच्या समोर येते
हं. ओके ओके.
आणि संबंधित महिला पण माझ्याबरोबर असेल.
अच्छा. बरं.
हा,
हं. अ, धन्यवाद ताई. अ, तुम्ही लढत राहा आणि तुमच्यासोबत मी आहे, अखेरपर्यंत आहे. अ, अ, हा अ, विषय आपण आणखी लावून धरू आणि यातून अ, जे जयाभाऊंना काहीतरी अ, अद्दल घडवतील अ, दे देवेंद्र फडणवीस, अशी आपण आशा करूयात. धन्यवाद.
धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.